काय होतंय ना,
Vishwajit Kond Pimpri Chinchwad second call.
एवढा गट काढायचा एक फेरी.
हुशार आहे. Yes sir, yes.
झालं, सुरू झालं.
Vishwajit Kond Pimpri Chinchwad.
Vishwajit Konde Konde.
Vishwajit Kond Pimpri Chinchwad तिसरा आणि अंतिम पुकार. विराज वालंजकर मावळ विजयी. विशाल वाळुंजखेड रेड, विराज सपकाळ इंदापूर ब्ल्यू. आखाड्यात चला. यानंतर शुभम शेटे भोर रेड, ऋषिकेश शिंदे पुरंदर ब्ल्यू तयार राहा.
लाल 2 निळा 3. चालू करा.
Vishal Walunjkhed first call. Viraj Sapkal Indapur. 86 kilo सर्व कुस्तीगीर तयार राहतील. शुभम शेटे भोर रेड, ऋषिकेश शिंदे पुरंदर ब्ल्यू. आखाड्याजवळ या. विशाल वाळुंज सेकंड कॉल.
चार चारच आहे तर बाकी लगेच दुसरा राऊंड पूर्ण. हो हो, आता ती एकच कुस्ती राहिली.
विशाल वाळुंज खेड तिसरा आणि अंतिम पुकार. विराज सपकाळ इंदापूर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये योगेश माने विजयी.
शुभम शेटे भोर रेड, ऋषिकेश शिंदे पुरंदर ब्ल्यू.
योगेश माने बरोबर का?
आखाड्यात चला.
योगेश बरोबर.
कंटिन्यू दोन फेऱ्या ओपनच्या आता चालू झाल्यात.
संपलेल्या कुस्तीमध्ये
ही पात्रता फेरी, लगेच दुसरी फेरी
आदित्य उपाळे चला लालपट्टी.
भूषण सावंत खेड विजयी.
सुरू होत आहे.
पुढील फेरीत प्रवेश.
ही कुस्ती झाल्याबरोबर दुसऱ्या फेरीला प्रारंभ.
सार्थक सोळ निळपट्टी. सार्थक सोळ चला आतमध्ये.
Siddharth Awale red, Prithviraj
Aditya Upale.
Gaurav
Shivaji
Sutar Mulshi
Chorge,
Takle Baramati red, Omkar Bandkar Pune शहर ब्ल्यू तयार रहा.
blue.
गौरव चोरगे पुणे शहर लालपट्टी,
राजवर्धन शिंदे लालपट्टी.
युवराज खोपडे पुणे शहर.
गणेश मधले निळपट्टी.
ऋषिकेश शिंदे.
चालू कुस्तीनंतर राजवर्धन शिंदे लालपट्टी, गणेश मधले निळपट्टी.
ओपन वाल्याला गांभीर्याने सूचना करा.
हा
दोघं तिघाल्यात परत करा. कंटिन्यू होणार आहे कुणाची.
ऐका, आपलं काल सत्र सुरू झालंय ओपन गट आणि आता आपला राऊंड सुरू झालाय. 11 वाजत आलेले आहेत, कंटिन्यू होणार आहे. उद्या फायनलचं सत्र आहे, त्यामुळं आज आपल्याला 2 राऊंड घ्यावेच लागणार आहेत. पैलवान याची नोंद घ्या. ओपन गट, खुला गट, प्रवासात असेल तर सांगायला या, 10 मिनिटात पोचतोय, 1 तासात पोचतोय सांगायला या, पण संध्याकाळी पोचतोय म्हणल्यानंतर नाही जमणार, बरोबर का नाही? हां, आता राऊंड सुरू झाल्यानंतर आपण पैलवानांचा सन्मान
शिवाजी टकले बारामती रेड, ओमकार बनकर पुणे शहर blue, Subhash Doiphode Indapur red, Suraj Satav Haveli blue, Mahesh Khomne Baramati red, Niranjan Shinde Haveli blue.
करणारच आहोत.
पुकारलेले सर्व कुस्तीगार आखाड्याजवळ तयार राहतील.
हा, युवराज आले का? स्कोरशीट आहे का युवराज खोपडे? ए चंदमामा, स्कोरशीट आणा. आपा दुसऱ्या फेरीचे स्कोरशीट द्या ओपन गटाचे. रोहिदास आप्पा स्कोरशीट द्या. दुसरे फेरी ओपन गटाचे स्कोरशीट काय जेवढे आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक सूळ विजयी.
चौथी राहिली ना kusti, तो येतोय पैलवान म्हणून
राजवर्धन शिंदे चला आतमध्ये लाल पट्टी.
अर्ध्या तासात.
गणेश मदने निळपट्टी.
मध्यंतरानंतर चालू कुस्ती गुणफलक लाल 1 निळा 0. चालू कुस्तीनंतर सुजीत गलफाटे हवेली लालपट्टी, श्याम कदम पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार राहायचंय. विशाल कोकाटे इंदापूर लालपट्टी, सारंग बोराडे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये
त्यानंतर 70 किलोच्या पैलवानी तयार लागायचं.
गणेश मदने विजयी.
कुमार गट 70 किलो, 17 वर्षाखालील 70 किलो.
आदित्य गावडे, वा, स्वागत आहे.
नंतर रुद्रप्रताप साबळे लालपट्टी. रुद्रप्रताप साबळे चला. पृथ्वीराज कारले निळपट्टी.
दादा, आपला हा राऊंड घेतला तरच आपण आटोक्यात येऊ, काय पण होऊ द्या.
काही होत नाही. नाही, हा राऊंड पूर्ण करायचा.
हो हो.
32 आहे. 32 आणि 4 36.
अरे खेळणार आहेत का काय? आता ते थांबलं, आलाय का देव?
45 किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार लागायचे.
रोहित शिंगाडे लालपट्टी, शाहरुख खान निळीपट्टी.
41 नंतर 45 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे.
पुढची कुस्ती ओपन गटाची.
लाल 3 निळा 3.
41च्या 3-4 कुस्त्या झाल्यानंतर आपल्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. 45 किलोच्या सर्व कुस्तीगिरांनी तयार लागायचे आहे. संकेत सलगर लालपट्टी, वेदांत मानकर निळपट्टी,
रोहित शिंगाडे सातारा, या लवकर, लालपट्टी बांधा. एक नंबर माथ्याकडे जवळ या.
सार्थक केदारी लालपट्टी, अर्णव हिरवरकर निळपट्टी, भूषण शिवतरे लालपट्टी, तनुज मरळ निळपट्टी, वेदांत चव्हाण लालपट्टी, अथर्व तौर निळपट्टी, राज शेळके लालपट्टी,
शाहरुख खान. ऐका, व्यासपीठाच्या पाठीमागे
कैवल्य रेणुशे निळपट्टी,
ज्यांच्या गाड्या आहेत त्या साईडला पार्किंग करा.
सार्थक मालुसरे लालपट्टी,
संयोजकांच्याकडून सूचना आली. संग्राम बाबर विजय स्टेजच्या पाठीमागं टू व्हीलर फोर व्हीलर ताबडतोब साईडला पार्किंग करा, विनंती आहे आपल्याला.
विराज माने निळपट्टी, सिद्धांत मोरे लालपट्टी, शंभूराज धनकोडे निळपट्टी.